जा दे भाऊ, मना पगार बंद होई जाई.
<laughs> तुना पगार कस काय बंद होई आजी इथला?
मी अशी चोपडाले गहूना तिरत.
हा.
तो माणूस फोनमा केसी लिदन बंबई दिजीन तर चेटार.
मग काय होई गीत?
काय नाही, ती मन बहिणी हो म्हणे कताल बोलण्यात म्हणे ते.
विवेक आलेला आहे भाऊ कांदे लावण्यासाठी शेतात. रामकृष्ण हरी मित्रांनो, आता परत एकदा नव्याने सुरुवात होते, कारण तुम्हाला तर माहिती आहे पावसामुळे आपल्या सर्व कांद्यांची अवस्था, कांद्यांचे पूर्ण हाल झालेत, कांदे आपल्याला अजिबात आलेले नाहीत. तर आता पुन्हा एकदा आपण लाल कांदे लावत आहोत. पाहू शकता तुम्ही, लागण सुरू झालेली आहे. पाहू शकता कांदे लागण्यासाठी फक्त सहा बाया आहेत. एवढं तुकडं आपल्याला लागून गेलेले आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मजूर भेटणं फार मुश्किल झालं आहे. आपल्याला पाच सहा माणसं आहे, आपल्या घरचेच आहेत, म्हणजे घरोबातलेच माणसं आहेत, त्याच्यामुळे आपल्याला भेटून गेले आहेत. एवढं लागलं आहे, ते तुकडा लागल्यानंतर परत आपल्याला हे दोघं पण तुकडे आपल्याला लावायचे आहेत. आणि पाहू शकता तिकडं ते तुकडं दिसत आहे ना, त्याचं पावसाने सगळं कांदा खराब झाले, त्याच्यामुळे आपल्याला परत हे एवढे तुकडे लावायचे आहेत. तुम्हाला तर माहिती आहे कांदे आणि ओळे सगळं खराब झालेलं होतं, पण मग आता थोडंसं एवढं घरचं ओळे होतं ते आपल्याला लावायचं आहे. आणि परत आपण विकत घेतलंय ओळे 8000चं, ते 8000चं ओळे तेवढ्या दोन तुकड्यात आपल्याला लावायचं आहे. पाहू शकता कांदे लावण्यासाठी आपली आत्याबाई आहे इकडं. आत्याबाई हाय गाईस कर, हाय गाईस असे म्हणना.
हाय गाईस.
इकडं आपली ताई, तिकडं मावशी आपली, तिकडं आजी आणि पलीकडं आईसाहेब कांदे लावत आहेत.
हाय गाईस.
काय वाटस कांदा येते?
चांगलं वाटस, कांदा येतीन ना मग.
येते या मागे खराब होई जायचे, त्याच्याबद्दल काय वाटस?
त्यांना नावी लागसे ना मग. फवारा, परत मजूर.
हा. खाद्य मटेरियल बट वाया गे म्हणा.
हा, वाय बार गये.
काय गे?
फवारा कितला मागा होता असे. फवारा मागा होता, खाद्य टाक परत, त्याला खाद्य टाकाय गे, फवारा मारा घ्या, परत पाणी चालू घ्या.
हा.
लगेच मग पाणी चालू घेते, कांदा सडी घ्यात बा अशी.
हा. दाखवू शकतो भाऊ आपला कांदा का मग खराब व्हायचे ते सगळं आपल्या त्या बाईने सांगितले तुम्ही. तिकडे हरीश भाऊ जाई राय ना बैले गिसन वावर तयार करासाठी, त्याने आपलं वावर तयार करी द्यायचे. आता त्यानं वावर तो तयार करायला जाई राय ना. हरीश भाऊ, चालेल चालेल. पाहू शकता मित्रांनो, इकडं पूर्ण भारी वाटतंय वातावरण. कसं आहे एकदम. या पा, या आजींना आपण डायरेक्ट बळसाण्याहून बोलवलेलं आहे कांदे लावण्यासाठी. काय वाटत तुला कांदा? हा?
जा दे भाऊ, पगार बंद होई
<laughs> तुना पगार कस काय बंद होई आजी इथला?
मी अशी चोपडाले गहूना तिरस.
हा.
तुम्हाला ते फोन मा केसे लिदन बंबई दिदीन तर चेटा.
मग काय होई तर?
काय नाही, ती मन बहिणी हो म्हणे कसाल बोलण्यात म्हणे तुम्ही.
हा, मग काय होई?
मी आहे सर म्हणे त्या काय लोक.
तर मित्रांनो, पाहू शकता, आतापर्यंत आपलं कांदा लागले. आता आपल्याला ही नळी सुरू करावी लागेल पाणी काढण्यासाठी. अगोदर त्याचं पूर्ण पाणी आपल्याला काढावं लागेल आणि मग तिकडनं पाणी सोडावं लागेल. परत आता इथं बांधावी लागेल, कारण ती घाण घाण वगैरे लिंगल्यानंतर आपल्याला इथं बांधावी लागेल. बघू शकतोस बुवा, ते तथाईन मी ही नळी चालू कर देल छे, कारण घाण काढासाठी आपले थोडा पा लिंगी राहणं पाणी लागेल छे. थोडे आपले घाण काढणे पडस नळीने, कारण या शिदरा बुंजाई जातं घाण जर राहिनी ते. आता तिले आपले बांधणं पडी. तर मित्रांनो, पाहू शकता, आता ही पण नळी चालू करून दिली आपण. हा, कसं वाटतंय? एकच नंबर, पूर्ण झकास. वावर फक्त आपल्याला काळं करायचं आहे भो. आपल्याला काही मिळो अथवा ना मिळो, फक्त आपला वावर काळं दिसायला पाहिजे आपल्याला, तेव्हाच आपल्याला भारी वाटतं, तेव्हाच दोन घास जास्त जेवण जातं मित्रांनो. चला, आता तिकडं फिरून येऊन पाहू काय आहे त्या तिकडं पाणी पोचत आहे का नाही व्यवस्थित. चला. अरे बापरे, हे बोरीचं झाड आपल्याला नडतंय चालायला, आपल्याला हे काढावं लागणार आहे आता. कुऱ्हाड आणलेली आहे आपण. पाहू शकता मित्रांनो, आता तोडून झालंय. आपल्याला हे आपल्याला बांधाच्या साईड तिकडं फेकून यावं लागेल हे आपल्याला. मित्रांनो, आता हे आपल्याला काटा एका साईडला लावावं लागणार आहे. पाहू शकता मित्रांनो, आता ते काटा आपण इकडं ओढून रोडाला लावून दिलंय, कारण जेणेकरून इकडं शेळी मेंढी काही इकडं शेतात येऊ शकत नाही आपल्या, त्यामुळे इथं हे काटा लावून दिलंय आपण. पाहू शकता मित्रांनो, किती बेकार काटा आहे, माझ्या पायाला काटा मोडून गेला आहे. बेकार दुखतंय मित्रांनो, एवढा एवढसा काटा आहे, पण लई आगीन मारता मित्रांनो तो. भाकरीसना डबा ऊन माई लागात. कता टी देऊ? सावली माटी देऊ का? बर. कता मजूरले गई भो 30 लागी आती त्यासे पाणी पाजना पडी. चला भाऊ. मग.
मजूर नको म्हणू बरं, मालवजी चाट.
मग काय म्हणू?
बायाला आले आमने घर रोजी.
हा, असे म्हणू का? काय आजी? कोण सांगे कसाल बोलू, व्हिडिओ बना राहिलो.
हा ना, मग काय म्हणतात?
नाही, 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 इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकस ना मी, त्यांना मग व्हिडिओ काढना पडस ना. धर आजी, पाणी पी घे. अजून देऊ का?
ओलं नको करू ना बोल.
पाणी संपून गेलं होतं मित्रांनो. आता इथनं आपण बोर चालू केलेला आहे आणि इथनं आपण पाणी भरून घेतलेलं आहे बाईंसाठी. परत आपल्याला बोर बंद करावा लागेल. दिसतंय. काय करता तुमच्या गार्डनच्या कारंजाला? हा पहा आमचा शेतकरी म्हटल्यानंतर पद्धतशीर कार्यक्रम असतो. पहा, तिकडं काम चालू आहे, कांदे लागण चालू आहे. मला थोडं इकडं सावली थोडी बरी वाटली होती, त्याच्यामुळे मी इथेच झोपून घेतलंय. खूप छान वाटतंय, खूप थंडावा वाटतोय मित्रांनो, एकच नंबर डायरेक्ट, काही विषय नाही. बघू शकतात बुवा, ते आई बी लावाय गे एवढा, ते आई बी नळी चालू करायला जायला छे. तिकडे जेवणले सगळ्या बाया बशी जायला छे. ते आपले पण जेवण करायला जावा ना शे. का बुवा, वावर माते जेवण चालू आहे जायला छे.
पुरे.
मग.
काय घ्यायच काही नाही.
हा ना.
काही खराब होई गया आता ते पहिला लाय. या, या, ते काही सुधार नाही.
हा, खराब आहे त्या.
बरं सुधारला होता, पण आज पाणी नाही.
हा, नंतर ना जास्ती लागा ना पाणी.
बाण भारी होता. मग मी दाखला होता ना, पान भारी.
तर मित्रांनो, आपल्याला आता मेडिकलवरती जायचं आहे, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करूयात. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.